सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. मागील अध्यायामध्ये आपण पाहिले की उद्धवास भगवान क्रियायोगाची माहिती सांगणार होते. पाहूया आपण भक्तीचा क्रियायोग कोणता सांगितलेला आहे. या अध्यायात भगवंत उद्धवास क्रियारूप आराधनेचे स्वरूप व्यक्त करतात. भगवंत आराधनेचे क्रियारूप प्रथम साक्षात भगवंताच्या मुखातून प्रकट झाले, ते त्यांनी ब्रह्मास व्यक्त केले. त्यांनी आपला पुत्र भृगु यास ते सांगितले आणि भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितले. अशी ही क्रियायोगाची परंपरा चालत आली. भगवंताच्या आराधनेचे म्हणजे पूजेचे तीन प्रकार आहेत. एक वैदिक, तांत्रिक आणि मिश्रित. यातील जो मार्ग अनुकूल तो स्वीकारावा आणि श्रद्धाभक्तिपूर्वक पूजन करावे. आता पूजेची 8 स्थाने कोणती जी भगवंतांनी सांगितलेली आहे. सर्वात प्रथम आवडीच्या प्रतिमेचे पूजन हे प्रथम स्थान. दुसरे, जमिनीवर मातीचा ओटा करून प्रतिमा स्थापन करून पूजा करावी. तिसरे, अग्निपूजा. चौथे, सूर्यमंडळाची पूजा. पाचवे, जलपूजन. सहावे, हृदयातून भगवंताचे आवाहन करून मनानेच मानस पूजा करणे. सातवे, शालिग्राम पूजन. आठवे, ब्राह्मण पूजन. आता पूजन करण्याआधी संकल्प कसा करावा याचे देखील वर्णन भगवंतांनी उद्धवास व्यक्त केले आहे की शरीर शुद्धी आधी करावी, दात घासून तोंड स्वच्छ करावे, देहशुद्धीसाठी स्नान करावे, आपल्या सद्गुरू परंपरेप्रमाणे सर्व आचरण करावे. पूजनांसाठी 8 प्रतिमा कोणत्या वापरायच्या की ज्यामुळे ताबडतोब मानवाचे कल्याण होते, तर त्या प्रतिमा कोणत्या ते आपण पाहू. दगडाची, लाकडाची, धातूची, मातीची, चंदनाची, चित्रमय, वालुकामय, मनोमय आणि मणिमय या प्रकारच्या प्रतिमा पूजेसाठी वापराव्यात. दगडाची भगवंताची प्रतिमा पूजेसाठी फक्त गंडकी नदीतील शालिग्रामापासून बनवलेलीच असावी, कारण ती त्वरित उत्तम फळ देते. लाकडी प्रतिमेस देवदार, मंदार, ब्रह्मकाष्ठ या वृक्षांचेच लाकूड वापरावे. माती, कापड एकूण यापासून बनवलेल्या मूर्तींना लेप्या असे म्हणतात. या मूर्तींचे देखील पूजन केले जाते. वाळूपासून केलेली मूर्ती तिला सिकता असे म्हणतात. रत्न, पाचू, हिरे, मोत्यापासून बनवलेल्या मूर्ती अतिशय पूज्य मानल्या जातात. सर्वात श्रेष्ठ मूर्ती म्हणजे मनोमय मूर्ती. मनात भगवंताचे स्वरूप आणून त्यांची केलेली मानसपूजा ही सर्वात श्रेष्ठ भगवंताने मानली आहे. आता मूर्तीपूजेचे विधान पुढे ते उद्धवाला व्यक्त करतात.
की मूर्तीपूजा कशी करावी. जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीस स्नान, वस्त्र, आभूषण, चंदन आदी द्रव्यांनी पूजन करावे. मातीची मूर्ती असेल तर मंत्रद्वारे पूजन केले जाते. अग्निद्वारे पूजन करायचे तर घृत आहुती करावी लागते. श्रद्धेने आणि भावनेपासून केलेले अर्पण केलेले फक्त जल देखील भगवंताला पुरेसे आहे असे त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. पण त्या पूजेमध्ये भक्तिभाव असावा. जर भक्तिभावच नसेल तर कितीही षोडोपचारे पूजा केली तरी त्याचा उपयोग नाही. निष्काम भावना असेल तर मनानेच सर्व वस्तू मला अर्पण केल्या तरी त्या मला पोचतात. मानस पूजेने अर्पण केलेले फक्त जल अतिशय सुंदर आणि ते लक्ष्मीपेक्षा देखील भगवंतास प्रिय आहे असे भगवंताने व्यक्त केले आहे. आता पूजा करताना आसनाचे नियम कोणते? पूजा सामुग्री एकत्र करून दर्भासनावर बसावे. पूर्वेकडे मुख असावे. नंतर स्थान, वस्त्र, आभूषण, चंदन, सुगंधी द्रव्याने भगवंताचे पूजन करावे. पूजास्थान नेहमी स्वच्छ ठेवावे. मग त्या ठिकाणी मूर्ती ठेवावी आणि भगवंताच्या जीवकलेचे ध्यान करावे. दीप धूप लावून भगवंताचे चिंतन करावे. पूजेच्या आसनाच्या चारी कोपऱ्यांमध्ये धर्म, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर असते. त्याचबरोबर पूजेच्या आसनावर 9 सिद्धी विराजमान असतात. आसनास कधीही पाय लावू नये. देवाला नैवेद्य जर अर्पण करण्याची ऐपत असेल तर गूळ, खीर, तूप, अनारसे, लाडू, खिचडी, भाज्या यांचा नैवेद्य अर्पण करावा. शक्य असल्यास तांबूल, मुखवास अर्पण करावे. भजन आणि भगवंताच्या लीलेचे गायन, वाचन, कीर्तन करावे. भगवंताचे गुणवर्णन करावे. स्तोत्र, श्लोक, मंत्र म्हणावे आणि साष्टांग नमस्कार करावा. अशा प्रकारे भगवंताने भक्तीचा क्रियायोग उद्धवास वर्णन केला. त्याचबरोबर भगवंत पूजनाचे अजून एक साधन उद्धवास त्यांनी सांगितले की जर शक्य असेल तर सुंदर मंदिर बांधावे, पानपोई बांधावी, अन्नक्षेत्र बांधावे. कारण या सर्व गोष्टींमुळे त्या व्यक्तीच्या 21 पिढ्या तरून जातात. हे देखील माझ्या पूजेचे माध्यम आहे.